Yes, good morning madam.
Good morning.
Madam, आपलं नाव सांगायचं आणि कुठून आहात आपण?
माझं नाव माधुरी अनिल सोनटक्के आहे.
कुठून आहात मॅडम आपण?
मुंबईवरून, न्यू बॉम्बे.
ओके.
हं.
मॅडम, मला जेव्हा आपण first day, second day join झाला होता, तेव्हा मला जोरे मॅडम म्हटलं होतं की आपल्याला उभं राहायला वगैरे त्रास होतो, बरोबर? वर्कआउट करायला.
हो मॅडम, खरी गोष्ट आहे.
आज मी पाहिलं आपण जम्प करून सुद्धा वर्कआउट करत होतात. हे कसं शक्य झालं?
हो. हा, करते मॅडम ट्राय, पण म्हटलं चल आपल्याला वजन कमी करायलाच पाहिजे ना, कारण की हा खूप दिवसापासूनचा प्रॉब्लेम आहे मॅडम, 2018 सालपासून.
18 वर्षापासून?
हो, 2018 पासून.
2018 पासून हा त्रास आहे.
हो हो.
आता आपल्याला हे जाणवत आहे का की आपण छान वर्कआउट करायला लागलात?
हो, दुखते तरी करते मॅडम. मला पण वाटते करावं म्हणून शानी करते मी मॅडम, वाटते मला पण.
इम्प्रुव्हमेंट वाटते आपल्याला?
हो, वाटतंय वाटतंय. आणि 5 5 किलो वजन कमी झालंय.
कारण आज मी पाहिलं की आपण 5 किलो वजन कमी झालंय?
हो.
किती दिवसात?
3 आठवड्यामध्ये झालं मॅडम.
3 आठवड्यात 5 किलो?
हो.
वाव! सगळ्यांनी क्लॅपिंग करायचंय मॅडमसाठी. 3 आठवड्यात, अशा अवस्थेत जेव्हा की त्यांचे गुडघे प्रचंड दुखतात, बरोबर?
हो मॅडम, बरोबर आहे.
नेमकं गुडघ्यांना काय त्रास आहे मॅडम? डॉक्टर काय म्हटले?
ते त्यांनी तर पूर्ण घासले म्हणले होते, ऑपरेशन करावं लागेल गुडघ्यांचं.
ऑपरेशन करावं लागेल, घासलेले आहेत.
हो.
बरोबर?
हो, बरोबर.
अशा अशा सिच्युएशन मध्ये आपण 3 आठवड्यात 5 किलो इतकं वजन कमी केलेलं आहे.
हो मॅडम.
बरोबर? खूप सुंदर मॅडम.
हो मॅडम. हो.
अमेझिंग रिझल्ट आहे आपला. आपले कोच कोण आहेत?
निर्मला जोरे मॅडम, निलिमा जोरे मॅडम.
निलिमा जोरे मॅडम अमेझिंग कोच आपले आणि खूप सुंदर आपला रिझल्ट आहे.
हो.
अजून काय चेंजेस जाणवत आहे आपल्याला 5 किलो वजन कमी झाल्याबरोबरच?
हो. मॅडम, सकाळी उठल्यापासून थकवा अजिबात जाणवत नाही. मी पण एक अंगणवाडी सेविका आहे.
अच्छा, आपण अंगणवाडी सेविका आहात.
हा, मी अंगणवाडी सेविका आहे.
म्हणजे आपण दिवसभर आपल्याला ऍक्टिव्ह राहावं लागतं, बरोबर?
दिवसभर दिवसभर, सकाळी 10:30 ते 4:30-5 पर्यंत.
येस. तर मग आता आपल्याला दिवसभर कसं वाटतं?
बरं वाटतंय मॅडम, फ्रेश वाटतंय. असं.
फ्रेश वाटतं. खुश आहात आपण?
हो. हो, खुश आहे, खुश आहे.
येस. आणि गुडघेदुखीचा पण त्रास आपला.